क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा बायोपिक येत्या पाच जानेवारीला रिलीज होत आहे आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक निलेश जळमकर आणि अभिनेते अनिकेत केळकर आज माझ्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया त्या चित्रपटाबद्दल. हा आपण एक बायोपिक करायला घ्यावा हे कसं सुचलं? चित्रपटाच्या प्रवासाबद्दल सांगा.
मुळात मी याच्या आधी माझी सुरुवातच बायोपिकनी झाली आहे.
हां.
दोन हजार दहाला गाडगे महाराजांचं जीवनप्रवास सांगणारा डेब्यू केला होता, ज्याला महाराष्ट्र शासन वगैरे सर्वीकडे अप्रिसिएट झालेला सिनेमा होता.
डेब्यू. हं, हं.
गावखेड्यातून, शाळा शाळातून तो सिनेमा दाखवला गेला. त्यानंतर महानायक वसंतराव नाईक यांच्याही जीवनावर मी एक सिनेमा केला आहे, महानायक नावाचा. त्यामुळे बायोपिक हा जॉनर राहिलेलाच आहे. आणि पुढे जेव्हा ही सगळी महापुरुष मी वाचायला लागलो, जसं की वसंतराव नाईकांना मांडताना सांगताना त्याची सुरुवातच महात्मा फुलेच्या प्रसंगाने होते, कारण ते त्या महात्मा फुलेंनाच गुरु मानायचे.
हं.
पुढे जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आम्ही समजायला लागलो, वाचायला लागलो, तेव्हा त्याच्या मुळाशी बाबासाहेबच होते, महात्मा फुलेच होते. त्यानंतर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, त्यांनी तर सत्यशोधक पद्धतीने तो विवाह केला स्वतःचा.
विवाह केला.
तर ह्या सर्वांच्या मुळाशी जेव्हा महात्मा फुले असतात, आणि मी नेहमी ऐतिहासिक पात्रांच्या प्रेमात राहिलेला, आणि तेव्हापासून वाटायचं की केव्हा कधी संधी मिळाली तर महात्मा फुलेंचा चित्रपट आपण करायचा, ही कलाकृती आपल्या हातून घडावी अशी मनापासूनची इच्छा असायची. आणि मग सामाजिक जाण आणि भान असलेली माणसं एकत्रित यायला लागली आणि चित्रपट घडला आणि छान झाला आहे. आता पाच जानेवारीला येतोय.
या चित्रपटामध्ये पहिले तर हा बायोपिक असल्यामुळे त्या काळातील सगळं उभं करायचं होतं, कॅरेक्टर म्हणा किंवा स्टेज वगैरे म्हणा.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग त्यासाठी कशी तयारी केली आणि मग म्हणजे पात्रांची निवड की हेच हवेत हे कसं ठरवलं?
नाही नाही, कसं आहे की लिखाणापासून ही आव्हानच असतात. जेव्हा तुम्ही एखादा ऐतिहासिक सिनेमा किंवा विषय घेता, किंबहुना अशा एखाद्या महापुरुषाचं जेव्हा चरित्र मांडायला तुम्ही घेता, त्यावेळेला जबाबदारी असते, पात्र निवडपासून, लिखाणापासून तर शेवटी चित्रीकरणापर्यंत.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि जे आम्ही सेट्स किंवा जे काही उभं केलं आहे त्यावेळेला त्यावेळेचं पुन्हा आठवणीतलं पुन्हा घ्यायचं होतं, आणि मग ते तर आता इथे राहिलेलं नाही आहे, पण इथेच जवळ असलेलं भोर, जिथे त्या पुण्याच्या पाऊलखुणा आणखी आहेत, अजूनही आहेत, तर तिथं जास्तीत जास्त चित्रीकरण झालं आहे.
हं. हां.
हव्या तिथे आम्ही सेट्स उभे केलेत जिथे शक्य झालं तिथे. आणि मग बाकी जे टेक्निकल सपोर्ट्स असतात, जसं की व्ही एफ एक्स वगैरे, या सगळ्या मदतीने आम्ही तंत्राच्या मदतीने खूप छान असं आता तुम्ही टीजर बाहेर आलं आहे, तुम्ही पाहत असाल की ते सर्व एकदम भव्य, हो हो आणि अगदी भव्य दिव्य सर्व उभं करण्यात आम्ही यशस्वी झालो.
हो, फर्स्ट लुक पासूनच उत्सुकता वाढली आमची.
आर्ट डायरेक्टर, सर्व कॉस्ट्युम्स आणि कास्टिंग टीम, सर्वांचं यामध्ये क्रेडिट आहे की या सर्वांनी अगदी पात्रसुद्धा, सगळे तुम्ही पात्र पाहिले असतील, सर्व त्या मूळ व्यक्तिरेखांच्या दिसायला म्हणजे ज्या आमच्या डोक्यामध्ये इमेज आहेत त्याच्या जवळ जातात.
हम्म.
आता आमचा अनिकेतच इथे आहे, तो <laughs> कृष्णरावांच्या अगदी जवळ जातो, नारायणराव लोखंडेच्या अगदी जवळ जाणारे गणेश यादव आहेत, लहुजी वस्तादांची भूमिका करणारे सुरेश विश्वकर्मा, हां, ते सर्वांच्या ह्या पहिल्या कॉम्प्लिमेंट आहेत मला की पात्र अगदी अचूक आणि नेमके निवडल्या गेलेले आहेत आणि ते सगळं असं म्हणजे एकंदरीत घडून आलं आहे.
हां. हां, हां. हो, आम्ही बघितलंय टीजरमध्ये त्यांचा इथे. हां. म्हणजे आधी दोन बायोपिक केल्याचा इथे उपयोग झाला का ह्यांची लुक टेस्ट घेण्यात आली होती?
नाही, लुक टेस्ट घेतलीच नक्की. आणि लुक टेस्ट कसं आहे, एकदा फक्त त्या वेशामध्ये वगैरे कसं दिसते, पण एकदा पाहिल्यानंतर हे वाटतं की जवळपास. आणि आम्ही आधीच ते सगळं कॉम्प्युटरवर करून बघितले होते, ही सगळ्यांचे फोटोज वगैरे घेऊन आम्ही संदीपजींकडे गेलो त्यावेळेला मी त्यांचा पूर्ण फोटो वगैरे सर्व घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो, तुम्ही हे असे असे दिसत आहे.
हं, हं.
त्यांचाही कॉन्फिडन्स खूप वाढला ते सगळं पाहिल्यानंतर. त्याच्यामुळे याच्यावर अभ्यास चांगला झाला आहे.
म्हणजे त्यांनी होमवर्कच एवढा केला होता की पुढचं मग सोपं झालं असेल.
हो हो हो, ब सोपं झालं.
वाचलेले ज्योतिबा आणि प्रत्यक्ष चित्रपट करताना नव्यानं समजत जाणारे ज्योतिबा, तर त्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे की हा प्रवास सुरू असताना तुम्हाला किती आणखीन ते जवळ जवळचे वाटले किंवा ते आणखीन समजण्यास मदत झाली?
मी एक दोन दोन भागात या प्रश्नाचं उत्तर देईल की पुस्तकातून आम्ही जेव्हा महात्मा फुले वाचतो किंवा वाचलेत तेव्हा आम्हाला त्यांच्या माहिती मिळते आणि आणि हा सिनेमा जेव्हा बघायला वेळ जाणार ना तुम्ही, तर तुम्हाला त्याची अनुभूती मिळणार आहे, तो अनुभव मिळणार आहे की हा प्रवास कसा असावा आणि तुम्ही तुम्हाला स्वतःला कनेक्ट करणार आहे.
एक्झॅक्टली. हो. हां.
ती दे दैवी नव्हते हो, देव नव्हते ना ते, ते तुमच्या आमच्यासारखी माणसं होती. आणि मग ही दोन माणसांची गोष्ट, एका नवरा बायकोची गोष्ट, हे आजही तुम्हाला कनेक्ट करेल आणि ही एक छान अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल प्रेक्षकांना या सिनेमातून.
हं.
म्हणजे जे पुस्तकातून तुम्ही वाचलंय त्याच्यापेक्षा हा वेगळा अनुभव असेल प्रत्यक्ष पाहताना, हा एक.
हं.
आणि दुसरा, मी माझ्यापुरता जेव्हा मी विचार करतो त्यावेळेला मी हाडाचा शिक्षक आणि त्यानंतर मी या पात्राच्या कायम प्रेमात होतो. त्याच्यामुळे गाडगेबाबा लिहिताना मांडताना सुद्धा मी गाडगेबाबा झाल्याचे मला भास व्हायला लागले होते त्या काळात, कारण ते ते लिहिताना वगैरे, आणि लिहितोय मीच, हां, आणि ते तो ते सगळे अनुभव.
दिग्दर्शक स्वतःच अनुभूती घेत असतो.
आणि महात्मा फुले मांडताना ना आता प्रचंड प्रेमात आहे मी महात्मा फुलेंच्या. एक संवेदनशीलता आहे प्रत्येक ज्वलंत विषयाकडे पाहताना, ते पात्र लिहिल्यामुळे, ते वाचल्यामुळे, अभ्यासामुळे मी त्या चौकटीतून हे प्रश्न पाहायला लागलो. आणि आता मला वाटायला लागते की खरंच हा विषय कालबाह्य झाला काय, जेव्हा प्रश्न येतात तर मी नक्कीच म्हणेल हा कालबाह्य झालेला नाही आहे.
हं, हं.
कारण महात्मा फुलेंनी जे प्रश्न सांगितले होते, मांडले होते आणि ज्या प्रश्नांसाठी त्यांनी संघर्ष केला होता ते प्रश्न अजूनही तेच आहेत.
आजही ते प्रश्नात आहेत, त्याची उत्तरं नाही मिळालेली आहेत.
शिक्षणाचे प्रश्नसुद्धा तसेच आहेत.
अगदी बरोबर आहे.
त्यानंतर जाती व्यवस्थेचे प्रश्नही तसेच आहेत. तुम्ही आता पाहताय महाराष्ट्र त्याच विषयावरून पेटतोय, आंदोलनं होत आहेत.
त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे शेतकऱ्याचे प्रश्न ज्या जिव्हाळ्यानं मांडले होते तेही प्रश्न अजूनही, ती सारी प्रश्न अजून आभाळाला टांगलेली आहेत. त्याच्यामुळे या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी सुद्धा हा सिनेमा मदत करेल, त्याच्या पुन्हा जाणीवा करून देण्यासाठी सुद्धा समाजाला सिनेमा मदत करेल. हा खूप ऐतिहासिक पौराणिक गोष्टी आम्ही सांगत नाही आहे. या सिनेमातून आम्ही तुमच्या, आमच्या आणि आजच्या सर्वांच्या गोष्टी सांगतोय, समाजाचे प्रश्न मांडतोय.
म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे की आजसुद्धा जे आपल्या आजूबाजूला प्रश्न आहेत, तर थोडक्यात स्वतःचं अवलोकन आणि आपण आता पुढे काय केलं पाहिजे ह्याची दिशा देणारा किंवा थोडक्यात मार्गदर्शन करणारा हा चित्रपट ठरेल अशी तुमची खात्री आहे.
मी असं अनुभव घ्या, ते खूप डोजिंग वगैरे वरतून काहीच नाही केलेलं आहे, पण त्याची जाणीव ना ती होते आणि पाहताना आतून हलवेल ते. महात्मा फुले आपण मानतोय त्यावेळेला विचार पोचवणं हा उद्देश आहेच, पण केवळ विचार नाही तर त्या सिनेमाच्या भाषेतून तो विचार जेव्हा पोचतो तेव्हा तो अधिक प्रभावी पोचतो असा मला विश्वास आहे. आणि त्याच्यात आम्ही सर्व टीम सत्यशोधक निर्मितीत लागलेली ही यशस्वी झाली आहे असं मला निश्चितच अभिमानानं सांगावं असं वाटतंय.
मुलींसाठी सुरू झालेली पहिली शाळा भिडेवाड्याचं सध्या स्मारकामध्ये रूपांतर करण्या करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतक्या वर्षानंतर फायनली यश आलं आहे ते, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी खरंच त्यासाठी सरकारचे मनपासून अगदी आभार मानतो की आपण हा छान तुम्ही ही इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि हे सगळं किती दिवसाचा संघर्ष आहे हा, आणि ते खरंच म्हणजे आमच्या सर्वांसाठी अभिमानाचं होतं आणि एवढे दिवस झालं नाही हे वेदनादायी होतं, पण तरी वेळ का होईना, देर आहे दुरुस्त आहे. आणि सरकारने ज्या आता सध्याच्या सरकारने तो निर्णय घेतला आहे त्यासाठी मी सरकारची माझ्या सगळ्या टीमकडून, ज्योती सावित्री भक्तांकडून, तमाम स्त्री जातीकडून, मानवतेकडून मी सरकारचे आभार मानतोय त्यासाठी. तिथे मला कळलं की मुलींच्या एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलींच्या तयारीसाठी वगैरे ते नियोजन करण्यात वगैरे, आणि याच्यासारखं दुसरं सुंदर काहीही कल्पकता नाही.
वर्ग चालणार आहे.
मला असं वाटतं खूपच छान सर्व जे काही होते आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं होते, फक्त उशिरा का होईना पण ते होते आहे, हे अत्यंत मला महत्त्वाचं वाटतं या बाबतीत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते व्यक्ती आणि प्रतीकांपेक्षा विचार महत्त्वाचा आहे आणि जर शिक्षणाचा विचार आणि हे ध्येय तेथे साध्य होत असतील तर खऱ्या अर्थानं ती आदरांजली असेल.
आज आपल्यासोबत अनिकेत केळकर पण आहे, अभिनेते, की ज्यांनी चित्रपटामध्ये कृष्णराव भालेकर यांची भूमिका साकारली. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांचा अनुभव कसा होता. सर, आम्ही तुम्हाला मालिकांमध्ये काम करताना पाहिले, पण पहिल्यांदाच आम्ही एखाद्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेमध्ये पाहणार आहोत, तर तुमचा अनुभव कसा होता आणि यासाठी कशी तयारी केली?
माझी पहिली बायोकिक बायोपिक आहे.
हां.
याच्या आधी कुठल्याच बायोपिकमध्ये मी कधीच काम नाही केलं. काय आहे, हा रोल जेव्हा मी करायला सुरुवात केली, म्हणजे मला बरेच वेळा असं वाटायचं की म्हटलं कसं काय करणार, कारण मी बायोपिकमध्ये कधीच काम नाही केलं. तर निलेश सरांनी माझ्यावर हा विश्वास टाकला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो.
कृष्णराव भालेकर हे ज्योतिबांबरोबर सगळ्या चळवळींमध्ये त्यांच्या व्यवसायात सुद्धा पार्टनर होते आणि काही दिवस तर दीनबंधू नावाचा पेपरसुद्धा त्यांनी चालवला.
हं, हं, हं.
कृष्णराव हे आधीपासून म्हणजे फार जुने मित्र ज्योतिबांचे, पहिल्यापासून सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्या बरोबरीला ते काम करत होते. आता इतक्या मोठ्या म्हणजे तो रोल करतायत संदीप कुलकर्णी आणि खूप डेडिकेशन आणि निलेश सरांचं डेडिकेशन, त्यांचे डायलॉग्स, त्यां त्यांचं म्हणजे पिक्चरायझेशन पिक्चरायझेशन सगळं सगळ्या गोष्टीचं इतकं प्रेशर यायचं. पण म्हणजे ज्या ज्या वेळेला या गोष्टी घडायच्या त्या त्यावेळेला निलेश सरांना मी विचारायचो, निलेश सर हे हां हां ते तसंच आहे तसंच आहे म्हटलं बरं. मग त्यांना विचारायचो असं करू का तसं करू का, हां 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 करा. आणि निलेश सर इतके म्हणजे फ्रीडम देणारे आहेत ॲक्टरला की ॲक्टर असा खुलून काम करतो, प्रेशर नाही राहत की अरे अरे मग त्यांना ते असंच अपेक्षित आहे, त्यांना तसं, तुम्ही करा काही प्रॉब्लेम नाही. आणि मग त्याची तयारी सुरुवात झाली की मग आता कृष्णराव हे असं चालत असतील, असे बोलत असतील, हे असं करू का सर, हे हे हां हां परफेक्ट. आणि एकदा दोनदा निलेश सरांनी खूप चांगल्या गोष्टींचं सजेशन दिलं की काय असतं, तो इथून आला ना की त्याच्यासाठी गरज नाही पडत अननॅचरल काही करायची, सगळ्या गोष्टी नॅचरली व्हायला सुरुवात होतात.
हं.
आणि खरंच काही दिवस आम्ही शूटिंग झाल्यानंतर की ते तो कृष्णराव आपोआपच तो बोलायला लागला ज्योतिबांबरोबर बाकीच्या सीन्समध्ये, आणि काही करायची गरजच नाही पडली नंतर. त्यामुळे तयारी म्हणणं काय केली यापेक्षा ती तयारी आपोआपच झाली. ते त्यांचं काय म्हणतात ना, त्यांनी करून घेतलं.
तुमच्यासोबत संदीप कुलकर्णी आहेत, राजश्री मॅडम आहेत आणि निलेश सर स्वतः होते. तर मग ह्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
अनुभव म्हटलं तर संदीप दादाला मी खूप त्रास दिला आहे.
<laughs>
<laughs> तो खूप डिसिप्लिन असणारा ॲक्टर आहे. राजेश मॅम बरोबर मी पहिल्यांदाच काम केलं आहे आणि निलेश सरांबरोबर आम्ही एक सिनेमा केला होता त्यावेळेला, पण त्यावेळेला बाहेर नव्हते सर.
मी बाहेरून होतो मी बाहेरून होतो.
जेव्हा सांगण्यात आलं की असं असं सिनेमा आहे, असं असं तुम्ही करताय, त्यावेळेला मी पण विचार करत होतो, कारण मी कधी अशा पद्धतीचे रोलच केले नाहीत मी कधी.
हं, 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 हं.
मला सगळे हाणामारीचे येतात, पोलीस, गुंड, गँगस्टर.
एक्झॅक्टली मग पहिला प्रश्न मी त्यासाठीच विचारला होता, की आम्ही तुम्हाला तसं पाहिलेलं आहे आणि आता ज्योतिबांसोबत काम करायचं म्हणजे ते ज्या प्रकारे अहिंसावादी किंवा असे
<laughs>
नाही,
काम अँड कूल पद्धतीनं अ, त्यांची एक होती.
इथे हाणामारीच केली त्यांनी, फक्त थोडी वेगळ्या पद्धतीने केली.
<laughs>
<laughs>
म्हणून त्यासाठी सिनेमा बघावा लागेल, इथली इथली अनामरी काय आहे त्यांची, तर
हां.
अच्छा, नक्की नक्की.
त्यासाठी
येस.
पण हा बाल कलाकारांची निवड कशी केली होती त्याच्यामध्ये?
हां, ती मोठी गंमत आहे.
<laughs>
आणि हा सिनेमाचा प्रवास खूप मोठा ना.
हां.
आणि सुरुवातीला आम्ही ते लहान मुलांचं शेड्यूल शूट केलेलं, ते सर्व झालेलं होतं.
हां, हां, हां. ओके.
आणि नंतर कोरोना आणि हे सर्व आलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
म्हणजे ॲटलीस्ट किती जर्नी आहे ही, एक सहा सात वर्षाची?
हो.
एक हो असेल. आणि लिखाणापासून तर मोठी जर्नी आहे, जेव्हा लिहायला सुरुवात केली प्रत्यक्षात तिथून आणि शूट झाल्यापासूनही.
हां.
आणि मग सर्व कोरोना संपला आहे, पुन्हा एक सर्व पूर्ववत चालू झालं आहे, पूर्ण जनजीवन आणि सगळं.
हां, हां.
तेव्हा मग पुन्हा आम्ही त्यांना संपर्क केला, तर ती मुलं मुली म्हणजे हिरो हिरोईन झालेली होती, झालेली होती त्या, तो ग्रोविंग एज ना, ते एवढ्या लवकर सगळं बदलते.
अच्छा, मोठी झाली. हो.
मग ते सर्व पुन्हा शूट करावं लागलं, पुन्हा नव्यानं कास्टिंग करावी लागली आणि पुन्हा ते हो ते आद आधीचे ते
म्हणजे ते रिशूट केलं तुम्ही आधी जे कोरोनाच्या आधीचं जे होतं ते.
हं.
कलावंतच नाही, ते शूट वेगळं आणि हे पुन्हा रिशूट करून हे दुसरे कलावंत घेऊन पुन्हा एकदा नव्यानं कास्टिंग करावी लागली.
ओके.
आणि हे सगळं.
लहानपणीचा ज्योतिबा कोणी साकारलाय?
हां, प्रथमेश आहे आणि समृद्धी म्हणून savitri करते.
हं, हं.
खरं सांगू का, मला तो अनुभव एवढा सुखद होता त्या मुलांचा शूट करतानाचा, कारण एक हेक्टिक शेड्यूल झालेलं होतं.
हां, हां.
हे सर्व पळापळ, मारापिट्या, सर्व जे काय असेल ते बाहेर आउटडोअर सगळं, एक थकवा आलेला होता सर्व ते करताना एक शारीरिक.
हं. हां.
आणि मग छान असं हलकंसं गाणं आलं, जसं की धगधगत्या उन्हात एखादी झुळूक यावी असं.
वाऱ्याची झुळूक यावी असं.
खूप सुंदर झालं गाणं.
आणि मग ते गाणं आणि मग त्या मुलांमध्ये रमलो ना मी, ते तीन चार दिवस गाणं शूट करत होतो.
हं.
असं वाटायचं की तेच करत राहावं, एवढं छान असा थकलेला मी, पण ते सर्व छानच होतं. आणि ते कुठे आहे, संवाद नाही काही नाही, पण ते जे काही व्हिज्युअलाइज झालंय ना ते लोकांपर्यंत पोचते, तर त्याचा मला खूप आनंद वाटला आहे. आणि
आणि तुमच्यासाठी पण तो एक सुखद अनुभव होता की ज्योतिबांचं बालपण मी शूट करतोय म्हणून.
हो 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 ते आणि ते सर्वच खरंच छान होतं.
<chuckles>
म्हणजे तो पॅच मी एकदम माझ्या चेहऱ्यावर हे फुललं आहे जेव्हा तुम्ही ते विचारलं ना, कारण तो खरंच छान अनुभव होता तो.
हां, हां.
आणि मला कधी कधी वाटते ना, एक एखादी आता चाइल्ड फिल्म करावी, एखादा विषय माझ्या डोक्यात येतोय, कारण ना ते जे पाहिजे ना ते करून घेता येते त्या मुलांकडून, आणि ते डायरेक्टरचा सिनेमा होतो तो.
हं, हं. नाही, नॉर्मली असं होतं की लहान मुलं असले की त्यांना हँडल करणं थोडं अवघड जातं.
हो नाही, मी तेच सांगितलं, मी सुरुवातीला माझी ओळख दिली, मी शिक्षक आहे.
तुमच्या बाबतीत तसं झालेलं नाही दिसत. हां. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे त्यांची भाषा मला कळते छान, त्यांना कसं सांगायचं कसं करायचं त्यांच्याकडून.
वाह! वाह!
आणि कदाचित मला तोही एक विषय असेल की मी तिथे जास्त रमलो.
तुम्हाला सत्यशोधकसाठी खूप खूप शुभेच्छा आणि हा चित्रपट पाहताना आम्हा सर्व प्रेक्षकांनाही एक नवीन उमेद आणि एक नवीन मेसेज मिळेल अशी आशा आहे आणि बेस्ट ऑफ लक तुमच्या सगळ्यांसाठी.